MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैध उत्खनन जोमात, 10 कोटीचा महसूल बुडतोय. जुन्या काळातील शक्तिमानवर तहसील प्रशासन मेहरबान. विस्तारित कामावर वापरता येत असलेले गौण खनिज तालुक्यातील नरसाळा खदानीतून अवैधपणे उत्खनन करण्यात येत असल्याचे दिसत आहे. अवैध उत्खनन प्रमाणापेक्षा जास्त असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. सर्वाधिक उत्खनन जुन्या काळातील शक्तिमान याच्या खदानीतून होत असल्याची माहिती आहे. मात्र या गंभीर प्रकाराकडे महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे अवैध उत्खनन सुरू आहे. परिणामी शासनाचा अंदाजे 10 कोटी रुपयाचा महसूल बुडाला असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. गौण खनिजाचे अवैध उत्खनन यापूर्वीही करण्यात आले. उत्खनन करण्याकरिता काही गौण खनिज माफियांनी मोठमोठे बार उडवल्याने नरसाळा परिसरातील नागरिकांच्या घराला हादरे बसले होते. परंतु त्यानंतर ह्या प्रकारांना आळा बसला नाही. बिनधास्तपणे उत्खनन होत आहे. संबंधितांनी डोके वर काढलेले दिसत आहे. परिसरातील उत्खनन व त्या रस्त्यावर वापरले जाणारे गौण खनिजांची माहिती गुणवत्ता नियंत्रण विभागाच्या माध्यमातून घेतल्यास सत्य समोर येईल. उत्खनन व शासनाचा महसूल बुडवण्याला जबाबदार असणाऱ्यांविरुद्ध कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या गैरप्रकाराकडे दुर्लक्ष होते. गौण खनिजांच्या माध्यमातून सुरू असलेले गोड बंगाल समोर आल्याशिवाय गैरप्रकार थांबणार नाही. एकाच रॉयल्टीवर अनेक वाहनातून अवैध गौण खनिज नेला जात आहे. मात्र अवैध गौण खनिज माफिया साम दाम दंड भेदाचा वापर करून अनेकांना खिशात घालत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे अवैध गौण खनिजाचे उत्खनन होत असताना त्याच्यावर कारवाई झाल्यास हे प्रकार थांबू शकतात. मात्र या गंभीर प्रकाराकडे संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
इतक्या वेळ सांगून.